आणखी एक गोष्ट मी सांगू इच्छितो, ही प्रश्नपत्रिका थोडी टफ आहे, तेव्हा सगळे प्रश्न आपण सोडवा आणि आपला अभ्यास किती झाला ते तपासून पहा. तेव्हा सुरू करूया आजची प्रश्नपत्रिका. पाहूया पहिला प्रश्न, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनतो? एक सियासदारी, दोन जमीनदारी, तीन तीन रयतवादी, चार कायमधारा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन रयतवादी या पद्धतीमध्ये शेतकरी जमिनीचा मालक बनतो. पर्याय नंबर तीन याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा, रॉयल इंडियन नेव्ही च्या पुढीलपैकी कोणत्या नौकेवरील सैनिकांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संप पुकारला व तो त्यांनी कोठे पुकारला? त्यासाठी पर्याय आहेत तलवार मुंबई, सह्याद्री पोरबंदर, तीन हिंदुस्तान कलकत्ता, चार शिवनेरी पुणे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक तलवार मुंबई या ठिकाणी तो संप पुकारला होता. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, Good Governance Never on India's Radar या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्यासाठी पर्याय आहेत एक शिवराज पाटील, दोन शेखर गुप्ता, तीन माधव गोडबोले, चार Kiran Bedi. Good Governance Never on India's Radar या पुस्तकाचे लेखक लेखक आहेत माधव गोडबोले. पर्याय नंबर तीन याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न लगेच. प्रश्न चौथा, कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे डॅडॅश यांनी निश्चित केली आहे. कोणत्या दोन गोष्टीमुळे उत्तर आणि दक्षिण सीमा जी की कोकणाची आहे ती निश्चित झाली आहे ती आपल्याला निवडायचं आहे. त्यासाठी पर्याय आहेत तानसा ते गाड नदी पर्वत, दोन कचरा ते दमनगंगा, तीन वैतरणा ते तेरेखोल नदीपर्यंत, चार दमनगंगा ते तेरेखेल नदी पर्वत. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर चार दमनगंगा ते तेरेखोल नदी पर्वत यामुळे या सीमा अनुक्रमे निश्चित झाल्या आहेत. पर्याय नंबर चार याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार साली ची जी उद्दिष्ट आहेत ती उद्दिष्ट या ठिकाणी दिलेली आहेत. यापैकी योग्य उद्दिष्ट कोणतं आहे ते आपल्याला निवडायचं आहे. त्यासाठी तीन उद्दिष्ट अशा पद्धतीने आहेत. माता मृत्यू दर प्रति लाख जन्मास शंभर पेक्षा खाली आणणे, दोन सार्वत्रिक लसीकरण, तीन बाल मृत्यू दर प्रति लाख जन्मास वीस पेक्षा खाली आणणे. यासाठी पर्याय आहेत अ आणि ब, फक्त अ, वरील सर्व, अ आणि क फक्त. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार मध्ये बालकाचा मृत्यू दर प्रति लाख जन्मास शंभर पेक्षा खाली आणणे आणि सार्वत्रिक लसीकरण ही दोन उद्दिष्ट दिलेली होती, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा, इंदापूर तालुक्यातील जमीन मोजणी खालीलपैकी कोणत्या सिद्धांतानुसार करण्यात आली होती? एक रेकॉर्ड्सचा खंड सिद्धांत, दोन ब प्रिंगलचा खंड सिद्धांत, तीन नॅशचा खंड सिद्धांत, ड गोल्ड स्मिथचा सिद्धांत. यासाठी पर्याय आहेत फक्त अ, फक्त ब, फक्त तीन ब आणि क आणि चार फक्त ड. इंदापूर तालुक्यातील जमीन मोजणी रेकॉर्डोचा खंड सिद्धांत या सिद्धांतानुसार करण्यात आली होती, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त अ. पाहूया पुढचा प्रश्न लगेच.
खाली विधाने लक्षात घ्या आणि यापैकी बरोबर विधान कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. विधान असे आहेत, स्वर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश संविधानात करण्यात आला. हे आहे आपलं पहिलं विधान. दुसरं विधान पहा, या ठिकाणी आहे मूलभूत कर्तव्य फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहेत. तिसरं आहे केशवानंद भारतीय केस मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. हे आहे तिसरं विधान. यापैकी आपल्याला कोणते विधान बरोबर आहे ते आपल्याला निवडायचं आहे. यासाठी पर्याय आहेत फक्त क, ब आणि क, अ आणि क, की पर्याय नंबर चार अ आणि ब. हे तीन विधान आपण वाचून घ्या. यापैकी कोणती विधान बरोबर आहेत ते सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय नंबर तीन अ आणि क ही विधाने, अ आणि हे क विधाने बरोबर आहेत. पर्याय नंबर तीन याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख राखीव निधी म्हणजे काय? त्यासाठी पर्याय आहेत S L R, C R R, R E P O, O M O. व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख राखीव निधी यालाच सी आर आर असं म्हटलं जातं. पर्याय नंबर दोन याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. उन्हाळ्यापेक्षा हिवाळा किंवा पावसाळ्यात ध्वनी लांब अंतरावरून स्पष्टपणे ऐकू येतो. त्याचं कारण कोणतं आहे ते कारण आपल्याला शोधायचं आहे. या ठिकाणी चार कारण दिलेले आहेत. पहिलं कारण आहे हिवाळा किंवा पावसाळ्यात हवेचा दाब जास्त असतो. दुसरं आहे उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात हवेतील आर्द्रता व हवेचा दाब जास्त असतो. तिसरा पर्याय आहे हिवाळा किंवा पावसाळ्यात हवेचा दाब जास्त असतो. चौथा पर्याय आहे उन्हाळ्यात हवेचा दाब कमी असतो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक हे याचं उत्तर आहे. हिवाळा किंवा पावसाळ्यात हवेचा दाब जास्त असतो, त्यामुळे ध्वनी लांब अंतराहून स्पष्टपणे ऐकू येतो. पाहूया पुढचा प्रश्न दहा नंबरचा. एम आर टी पी कायदा कोणत्या कायद्यामुळे रद्द झाला? त्यासाठी पर्याय आहेत व्यापार नियंत्रण कायदा, स्पर्धा कायदा दोन हजार दोन, मक्तेदारी नियंत्रण कायदा, व्यापार प्रॅक्टिस कायदा. एम आर टी पी कायदा स्पर्धा कायदा दोन हजार दोन या कायद्यामुळे रद्द करण्यात आला. पर्याय नंबर दोन याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. The economic history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण होते? एच एच विल्सन, दोन आर सी दत्त, तीन हार्गोवज आणि चार Cartwright. The economic history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक आर सी दत्त हे होते. पर्याय नंबर दोन याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न बारावा, संविधान सभेबाबत खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? या ठिकाणी चार विधानं दिलेली आहेत. या चार विधानापैकी कोणती विधानं सत्य आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ही विधाने अशा पद्धतीने आहेत. पहिलं विधान आहे ती प्रौढ मतदाराधिकार अधिकारावर आधारित नव्हती, ती प्रत्यक्ष निवडलेली संस्था होती. ब्रिटिश भारतास दोनशे ब्याण्णव जागा देण्यात आल्या होत्या. ती विविध समित्याद्वारे कार्य करत असे. संविधान सभेबाबतचे हे विधान आहेत. यापैकी कोणतं विधान बरोबर आहे? त्यासाठी पर्याय आहेत अ, ब, क आणि ड हे पहिला पर्याय, दुसरा अ आणि ड, तिसरं अ आणि ब आणि चौथा आहे ब आणि क.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन, अ आणि ड ही विधानं बरोबर आहेत. अ ती प्रौढ मताधिकार अधिकारात नव्हती आणि ड ती विविध समित्याद्वारे कार्य करत असे, ही दोन विधानं बरोबर आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तेरावा, पुढील दोन विधानापैकी कोणते योग्य आहे? दोन विधान दिलेले आहेत, त्या दोन विधानापैकी कोणते विधान बरोबर आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. पहिलं विधान आहे सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात राज्यातील एकूण लोकसंख्येच्या पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के लोकसंख्या नागरी भागात राहते, हे पहिलं विधान आहे. दुसरं विधान आहे सन दोन हजार एक मध्ये प्र-, मध्ये प्रमाण बेचाळीस पॉईंट चार टक्के होते. शहरी भागात राहणाऱ्याचं प्रमाण दोन हजार एक मध्ये बेचाळीस पॉईंट चार टक्के होते. याचे पर्याय असे आहेत, अ आणि ब योग्य नाही, दुसरा केवळ अ योग्य आहे, तिसरा आहे अ आणि ब आणि चौथा आहे केवळ ब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन, अ आणि ब म्हणजे हे दोन्ही विधान बरोबर आहेत. पर्याय नंबर अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौदावा, हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे भारत दोन डोळे अशी उपमा कोणी दिली आहे? जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, मोहम्मद इक्बाल, सय्यद अहमद खान. हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा सय्यद अहमद खान यांनी दिलेली आहे. पर्याय नंबर चार याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न पंधरावा, सिल्वर फिश सर्वसाधारणपणे आढळतात खडक, इतर माशांसोबत, शेवाळ, जुनी पुस्तके. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर चार, जुनी पुस्तके. मित्रांनो, सिल्वर फिश याविषयी जर आपल्याला काही माहिती असेल तर कृपया या व्हिडिओच्या खाली आपण मला कमेंट करून कळवू शकता. मला याविषयी काहीच कल्पना नाहीये, त्यामुळे जर आपल्याला याविषयी काही कल्पना असेल तर आपण या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता, जेणेकरून इतरांनाही याविषयी माहिती मिळेल. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सोळावा, पुढील विधानापैकी कोणते योग्य आहे? या ठिकाणी दोन विधान दिलेले आहेत, त्यापैकी कोणतं विधान बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. पहिलं विधान आहे आगामी बँक योजना एकोणीसशे एकोणसाठ मध्ये सुरू करण्यात आली आणि दुसरं विधान आहे वित्त पुरवठ्याकरता प्रादेशिक स्तरावरील पुरवठ्याची गरज लक्षात घेऊन अग्रणी बँक योजना सुरू करण्यात आली. यासाठी पर्याय आहेत केवळ ब हे विधान बरोबर आहे, दुसरा पर्याय आहे अ व ब अयोग्य आहे, दोन्ही विधान चूक आहेत असा एक पर्याय आहे. तिसरा पर्याय आहे केवळ अ हा पर्याय बरोबर आहे आणि चौथा आहे अ व ब दोन्ही बरोबर आहेत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, केवळ ब हे विधान बरोबर आहे. केवळ वित्त पुरवठ्याकरता प्रादेशिक स्तरावरील पुरवठ्याची गरज लक्षात घेऊन अग्रणी बँक योजना सुरू करण्यात आली हे एकच विधान बरोबर आहे. पर्याय नंबर एक याचं उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सतरावा. प्रश्न सतरावा, एल्फिन्स्टनने किर्नोवालिस व मॅग्नो यांच्या प्रचलित महसूल पद्धतीस नकारून तिसरी कोणती पद्धत स्वीकारली? तिसरी पद्धत कोणती स्वीकारली ते आपल्याला ओळखायचं आहे. त्यासाठी पर्याय आहेत प्रतवारी, रयतवारी, कायमधारा, मौजेवर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर चार, मौजेवर ही पद्धत अवलंबली. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा, महाधिवक्ता यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? महाधिवक्ता याविषयी या ठिकाणी चार पर्याय दिले आहेत. या चार पर्यायापैकी कोणतं विधान बरोबर आहे ते आपल्याला निवडायचं आहे. पहिलं विधान आहे सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास जी व्यक्ती अर्हता प्राप्त असेल अशा व्यक्तीस नेमता येईल, हे पहिलं विधान आहे. उच्च न्यायालयाचा विचार घेऊन राज्यपालास नियुक्ती करतात, दुसरं विधान आहे. तिसरा विधान आहे तो राज्याचा प्रथम कायदेविषयक अधिकारी होय. आणि चौथं विधान आहे त्यास मतदानाच्या अधिकारासह राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाच्या कामकाजात हजर हजर राहून भाषणाचा अधिकार आहे, हे चौथं विधान आहे. यापैकी कोणतं विधान बरोबर आहे ते आपल्याला निवडायचं आहे.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन, तो राज्याचा प्रथम कायदेविषयक अधिकारी आहे, हे विधान बरोबर आहे. हे तिन्ही विधान जी राहिलेली तिन्ही विधान आहेत ती तिन्ही विधान चूक आहे. पर्याय नंबर तीन याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न एकोणीसवा, भारतीय दारिद्र्याचा अंदाज आतापर्यंत डॅडॅश यांनी वर्तवले आहेत. भारतीय दारिद्र्याचे जे अंदाज आहेत ते आतापर्यंत कोणी वर्तवले आहेत असा प्रश्न आहे. त्यासाठी पर्याय आहेत दांडेकर आणि रथ, दुसरा पर्याय आहे डॉक्टर वर्धन आणि अहलुवालिया, तिसरा आहे मिन्हास पी डी ओझा आणि चौथा आहे वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर चार, दांडेकर आणि रथ, वर्धन आणि अहलुवालिया आणि मिन्हास पी डी ओझा या तीना तिन्ही व्यक्तींनी भारतीय दारिद्र्याचे अंदाज वर्तवले आहेत. पर्याय नंबर चार याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न विसावा, अटल पेन्शन योजनेबाबत खालीलपैकी काय चुकीचं आहे? अटल पेन्शन योजनेबाबत चार वाक्य दिलेले आहेत, त्यापैकी कोणतं वाक्य चुकीचं आहे? या ठिकाणी आपल्याला चुकीचं वाक्य शोधायचं आहे. पाहूया वाक्य कोणते आहे. सहभागी होण्यासाठी किमान वय अठरा वर्ष, दोन सुरुवात एक जानेवारी दोन हजार सोळा पासून, तीन सहभागी होण्याचे कमाल वय चाळीस वर्ष आणि चार वर्ग वर्गणीदाराने आपला हिस्सा भरण्याचा किमान कालावधी वीस वर्ष किंवा अधिक. यामध्ये सहभागी होण्याचे किमान वय अठरा वर्ष हे देखील बरोबर आहे, हे देखील चाळीस वर्ष हे देखील बरोबर आहे आणि वर्गणीदाराचा आपला हिस्सा वीस वर्ष हे देखील बरोबर आहे. तर चुकीचं विधान हे आहे, म्हणून हा या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे. तर मित्रांनो, अटल पेन्शन योजनेची सुरुवात कधी झाली हे मला आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. या वीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न एकवीसवा, भारतीय नागरी हवाई क्षेत्रात नवीनच आगमन केलेला एअर रशिया या कंपनीत कोणत्या भारतीय उद्योग समूहाची गुंतवणूक आहे? त्यासाठी पर्याय आहेत अदानी उद्योग समूह, टाटा सन्स, तीन किंगफिशर उद्योग समूह, चार सहारा इंडिया. एअर रशिया या कंपनीत भारतातील टाटा सन्स या उद्योग समूहाची गुंतवणूक आहे. पर्याय नंबर दोन याचं अचूक उत्तर आहे. पाहूया प्रश्न बावीसवा, महाराष्ट्राच्या नवीन सुधारित पथक धोरणाबाबत खालीलपैकी विधाने विचारात घ्या. कोणते विधान बरोबर आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडायचं. या ठिकाणी चार विधानं दिलेली आहेत, आपल्याला वाचण्यासाठी वेळ आहे, आपण ही सर्व विधानं वाचून घ्यायची आहेत. आपण व्हिडिओ पॉज करून देखील हे व्हिडिओ हे सर्व विधाने वाचू शकता. पाहूया पहिलं विधान, अर्थसंकल्पातून पूर्ण करण्यात येणाऱ्या रस्त्याच्या प्रकल्पावर पथक पथकर आकारला जाणार नाही, हे पहिलं विधान आहे. दुसरं, दोनशे कोटी रुपयाखालील प्रकल्प खासगी करणांतर्गत करण्यात येणार नाही. तिसरा, पक्की दोनशे कोटी रुपया पुढील खासगी प्रकल्पासाठी पथकर आकारला जाईल. तिसरं विधान आहे, एकाच रस्त्यावरील दोन पथकर नाक्यामधील अंतर किमान वीस किमी असावे. असे ही चार विधान दिलेली आहेत. यापैकी योग्य विधान कोणते आहेत ते आपल्याला निवडायचे आहे. त्यासाठी पर्याय आहेत अ, ब आणि क, दुसरं अ, क आणि ड, तिसरं ब, क आणि ड आणि चौथं आहे अ, ब, क आणि ड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, अ, ब आणि क. अ, ब आणि क ही पहिली तीन विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक एक याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न तेवीसवा, खालील विधाने लक्षात घ्या आणि बरोबर विधान आपल्याला द्यायचे आहेत. पहिलं विधान आहे, राज्यसभेत मांडलेले परंतु लोकसभेत न मांडले गेलेले विधेयक लोकसभा भंग झाल्यास निष्कासित होत नाही, हे पहिलं विधान आहे. दुसरं, लोकसभेने पारित केलेले परंतु लोकसभेत न मांडले गेलेले विधेयक लोकसभा भंग झाल्यास निष्कासित होत नाही.
तिसरे विधान आहे मागील सरकारची बाकी राहिलेली सर्व विधेयक पारित करणे नवीन सरकारला अनिवार्य आहे. अशी ही तीन विधान आहेत. तर योग्य विधान किती आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. त्यासाठी पर्याय आहेत अ आणि क, फक्त ब व क, तीन फक्त क आणि चार वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक अ आणि क. पाहूया पुढचा प्रश्न. संशोधक म्हणजे काय? यासाठी चार पर्याय आहेत, शोध लावणारा, स्वयंसेवक, सेवक की प्राध्यापक. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येईल, याचं उत्तर आहे एक नंबर, संशोधक म्हणजे शोध लावणारा. पाहूया पुढचा प्रश्न पंचवीसवा. लीप वर्षामध्ये त्रेपन्न रविवार येण्याची संभाव्यता काढा. त्यासाठी पर्याय आहेत दोन छेद चार, दोन छेद पाच, दोन छेद सहा, दोन छेद सात. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर चार, दोन छेद सात ही याची संभाव्यता आहे. पर्याय नंबर चार याचं अचूक उत्तर आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावरील पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी अभ्यासले. एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं असू शकतं, आपण असं उत्तर किंवा असा प्रश्न आपण व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. त्याचबरोबर आपल्याला या परीक्षेमध्ये किती गुण मिळाले हे या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवायचं आहे. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांना देखील शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी आपलं ही युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. आपल्याला ही प्रश्नपत्रिका कशी वाटली ते देखील मला कमेंट करू करू शकता. त्याचबरोबर पुढील प्रश्नपत्रिका कोणत्या विषयावर हव्या आहेत तेही मला कमेंट करून कळवा. भेटूया पुढील एका नवीन प्रश्नपत्रिकेमध्ये. धन्यवाद.